स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पुढची सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला होणार असून निकाल काय लागणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. पंचवीस फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला तर मार्च किंवा एप्रिल महिन्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आदी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. निकाल लागण्यापूर्वीच इच्छुक उमेदवारांनी आत्तापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधलाय. तर तालुक्यात विविध पक्ष आणि नेतेमंडळींनी आपल्या मोर्चे बांधणीच्या तयारीला सुरुवात केली असल्याचं चित्र आता हळूहळू स्पष्ट होत आहे. अकोले तालुक्यातील विविध राजकीय गट आणि पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जोरदार तयारी करत आहे. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त समशेरपूर गटात शिंदे गटाचे नेते बाजीराव दराडे यांच्या नेतृत्वाखाली खेळ पैठणींचा होम मिनिस्टर अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांच्या माध्यमातून शिंदे गट आपली संघटना बांधणी मजबूत करत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे पराभूत उमेदवार अमित भांगरेंच्या अकोले शहरातील कार्यालयात प्रमुख पदाधिकाऱ्यांची काही दिवसांपूर्वी आगामी निवडणुकांच्या तयारीबाबत पदाधिकाऱ्यांची छोटेखानी बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत विधानसभा निवडणुकीत झालेल्या चुका, कुरघोड्या, पक्षातील काही प्रमुख नेत्यांवर असलेली नाराजी याबद्दल चर्चा करण्यात आली होती. पवार साहेबांसाठी आम्ही काम करतोय, योग्य भूमिका घ्यायची नसेल तर आम्ही थांबून घेतो अशी भूमिका देखील एका ज्येष्ठ कार्यकर्त्यानं मांडली होती. त्यामुळं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात नक्की पुढं काय होतंय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तिसरीकडे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड साहेबांच्या निधनानं पिचड गट काही काळ दुःखात आणि शांत होता. मात्र आजही माजी आमदार वैभवराव पिचड हे शांत दिसत असले तरीही त्यांचे प्रमुख शिलेदार भाजपा सदस्य नोंदणी कार्यक्रम राबवून छोट्या मोठ्या बैठका घेऊन भाजप पक्षाची बांधणी करताना पाहायला मिळत आहे. पिचड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची पुढील दिशा ठरवण्यासाठी छुप्या पद्धतीनं हालचाली सुरू आहेत. तर अकोले तालुक्याचे दुसऱ्यांदा निवडून आलेले दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे हे देखील कुठेच कमी नाहीत. मागील पाच वर्षात केलेला विकास, कार्यकर्ते, सर्वसामान्य जनतेला सुखदुःखात दिलेला वेळ अकोले तालुका अजूनही विसरलेला नाहीये हे विधानसभा निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळालं.
लीड जरी कमी मिळालं तरी त्याच ताकदीनं पुन्हा एकदा ते मतदारसंघात नवीन बांधणी करताना पाहायला मिळत आहे. रविवारी त्यांनी शिरपुंजे येथील भैरवगडावर ट्रेक करत कार्यकर्त्यांशी आणि सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधून अडीअडचणी समजून घेत कुमशेत येथील वीर धारेराव बाबाचे दर्शन घेत ट्रेकची सांगता केली आहे. लहामटे यांच्या पत्नी पुष्पा लहामटे या देखील गावोगावी बचत गटांच्या बैठकी, हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन गावोगावी भेट देत आहेत. आमदार लहामटेंचे वडील यमाजी लहामटे गुरुजी हे आदिवासी भागात सुखदुःखाच्या कार्यक्रमांना भेटी देत असून आमदारांचे बंधू डॉक्टर दत्ता लहामटे, प्रकाश लहामटे, मुकुंद लहामटे हे देखील प्रत्येक कार्यक्रमांना भेटी देत असून आगामी निवडणुकींची तयारी जोमानं सुरू आहे. हे झालं महत्त्वाचं पक्ष आणि गटांची तयारी. तसंच अपक्ष उमेदवार देखील कमी नाहीत. आगामी निवडणुकीत अपक्ष उमेदवार देखील मैदानात उतरणार आहेत. यात मारुती मेंगाळ, मधुकर तळपाडे, पांडुरंग पथवे, दीपक पथवे, कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार मनसे आदी संघटना हे येत्या आगामी निवडणुकीत आपली ताकद दाखवण्याची शक्यता आहे. यातील काही उमेदवार पक्ष बदलू शकतात हे देखील नाकारून चालणार नाही. त्यामुळं पंचवीस फेब्रुवारीला निकाल काय लागणार याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. तोपर्यंत मतदारांना आम्ही सदैव जनतेत आहोत हे दाखवण्यासाठी मोठी चढाओढ पाहायला मिळणार आहे. परंतु विधानसभा निवडणूक संपन्न झाल्यानंतर सतत जनतेत कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. आतापुरते एवढेच. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.